आज आमचे भारतीय जनता पार्टीचा मागा उल्लेख केल्याप्रमाणे आमच्या जिल्ह्यात पहिल्यांदा एक सरपंच झाला वेलापूरला आणि अख्ख्या जिल्ह्याला अभिनंदन करावं लागलं आणि सगळे जिल्ह्यातले सगळे कार्यकर्ते त्याच्या एका सरपंचाच्या <clears throat> सत्कारासाठी आम्ही सगळे एकत्रित आलो होतो. एक काळ होता असा या जिल्ह्याचा, एक कालखंड या जिल्ह्यामध्ये कम्युनिस्टाचा होता, एक कालखंड या जिल्ह्यामध्ये काँग्रेसचा होता, एक कालखंड या जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादीचा होता. परंतु परिश्रमपूर्वक प्रयत्न करून या जिल्ह्यातल्या एकेका कार्यकर्त्यानं अतिशय परिश्रमपूर्वक मेहनत केली, नेतृत्वाचा आशीर्वाद मिळाला आणि त्याच्यातून आम्ही या जिल्ह्यात परिवर्तन सुरुवात केली. आणि त्याच्यातूनच कधी नव्हे एक जिल्हा परिषद सदस्य झाला, मग दुसऱ्यांदा वाढले, तिसऱ्यांदा वाढत गेले, मग एक आमदार झाला, मग दोन झाले, मग तीन झाले, मग चार झाले, आता पाच आमदार झाले, पालकमंत्री आमचे झाले. आणि त्याच्या माध्यमातून या जिल्ह्याला आम्ही एका वेगळ्या विचारातून पुढे नेण्याचा प्रयत्न करतो आहोत. माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला कधी कधी मला असं वाटतं की अरे मी काय केलंय, काय मिळवलं मी, तर मी बंधूंनो तुमच्या सर्वांचे आशीर्वाद मिळवले आणि त्याच्याही पेक्षा एकशे पंचवीस कोटी जनतेचं नेतृत्व करायची तुम्ही मला संधी जी दिली त्याचं कोणत्या शब्दात वर्णन करणार आहे. दुर्दैवानं कोणी काही टीका केली, काही आजकाल लोकांना समोरच्याला कमी समजण्यामध्ये आणि त्याचा अपमान करण्यामध्ये काही लोकांना मोठेपण वाटतं. अरे पण तुम्ही पण समाजाचे एक अंग आहात. राजकारणात प्रत्येकाला याच्यासाठी काही ना काही विचार करून यावा लागत असतं. आम्ही राजकारणात येत असताना काही परंपरा पाळायच्या असतात, एकमेकाचा मान सन्मान ठेवायचा असतो, कुणी कुठे कसं बोलायचं काय बोलायचं याचा पण विचार प्रत्येकानं करण्याची गरज आहे. आम्हाला जर सुसंस्कृत पिढी घडवायची असेल, आम्हाला सुसंस्कृतपणे काम करायचं असेल तर आम्ही काय बोलतो आहोत, कसं काम करतो आहोत आणि कशा पद्धतीनं चालतो आहोत याचा विचार आम्ही या निमित्तानं करण्याची गरज आहे. कोणावर टीका करावी, कशा पद्धतीनं करावी, काय केल्याने पाहिजे, किती माहिती घ्यावी, कशा पद्धतीचं करावं. मी जर केलेल्या या पाच वर्ष ह्या गेलेल्या माझ्या पंधरा वर्षाच्या कामाचा माझा लेखाजोखा तर वेबसाईटवर आहे, मी त्याची चर्चा करायला गेलो तर रात्रभर कमी पडेल. पण मला मिळालेले संधीमधून पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वाखाली, नितीन गडकरी साहेब यांच्या माध्यमातून, इकडे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली आम्ही जे जे विकासाच्या योजना इथं आणता येतील त्या आणल्या प्रामाणिकपणे, ते वाढवलं, ते करत असताना आम्ही प्रामाणिकपणे काम केलं.
महापालिकेची निवडणूक आली. पहिल्यांदा जेव्हा भारतीय जनता पार्टीची स्थापना झाली, आज गुलशन जग्गी येणार होते इथे, ते अध्यक्ष होते आणि मी युवा मोर्चाचा अध्यक्ष होतो, तेव्हापासून वाटचाल सुरू केली. महाराष्ट्रामध्ये कमळावर पहिली निवडणूक झाली ती ahmednagar नगरपालिकेची, आणि तेव्हा आम्ही चौदा उमेदवार उभे केले आणि नऊ निवडून आणले होते. त्याच्यानंतर आणि मग पुलोद झालं आणि मी व्हाईस प्रेसिडेंट उपनगराध्यक्ष झालो आणि शंकरराव घुले तेव्हा अध्यक्ष झाले. तेव्हापासून आम्ही काम करत आलो. पण महापालिकेमध्ये नगरपालिका, नगरपालिकेची महापालिका केली. अडुसष्ट उमेदवार उभे आम्हाला करता आले नाही. पहिल्यांदा भारतीय जनता पार्टीने अडुसष्ट उमेदवार उभे केले. हे करत असताना मी शहर जिल्ह्याचा अध्यक्ष आहे, किशोर पवार आमचे सरचिटणीस आहेत, संघटन मंत्री आहे सुनील रामदासी आहे. आमच्या सगळ्या टीमने मिळून निर्णय केला की नाही, यावेळेस आपण महानगरपालिका आपल्या स्वतंत्र स्वतःच्या ताकदीनं लढवूया. लढवली आम्ही. अरे काही ह्या माळीवाड्याच्या भागामध्ये तिथे rashtravadi आणि शिवसेनेचे सर्व एक चढ एक नेते होते. भारतीय जनता पार्टीचा पॅनल करायला उभं राहायला कोणी तयार नाही. अरे मी या पक्षासाठी मी माझ्या सुनेला उभं केलं. जेव्हा सुनेचं नाव आलं तेव्हा लोक उमेदवारी करायला सुरुवात झाली, लोकांची टीका सुरू झाली. खासदार गांधीला घरातच पाहिजे का आता सगळं? अरे बाबा, कोणीच पाय धरायला तयार नाही. सगळ्यांना विनवण्या केल्या, विनंत्या केल्या, सगळी साकड करतो, कोणी तयार व्हायला तयार नाही. ते पण बसले तिथे उभे आहेत सगळे, कोणी तयार नव्हतं. टीका सुरू झाली. आता एका लहानशा निवडणुकीचा आणि लोकसभेच्या निवडणुकीचा काय संबंध? अशा काही निवडणुका येतात आणि काही निवडणुका जातात. दुर्दैवानं आम्ही नऊचे चौदा करू शकलो. आता मिरॅकल झालं, आम्ही आमचा महापौर केलं केलं त्यांना गरज होती, आम्हाला गरज होती, झाली. कोणाच्या गरजेपोटी कोणी कोणाला मदत करायची हा त्याचा त्याचा विषय असतो. दोघांना योग्य वाटलं, झाला निर्णय केला. अरे या शहरात काहीतरी बदल करायचा, काहीतरी परिवर्तन करायचं, हे धाडसानं निर्णय घेतले आम्ही. व्यक्तिगत स्वार्थासाठी नाही घेतले. महापालिकेत आतापर्यंत दोनदा गेलो, दोनदा मिटिंगा घेऊन महापालिकेच्या विकासाचा विषय मांडला. कोणाला अडवायचा आणि कोणाला जिरवायचा विषय आम्ही नाही मांडला. आम्हाला जे जे करता आलं ते विकासाच्या माध्यमातून आम्ही करायला गेलो.
वाटलं बदल करावा. आता काही लोक टीका टिप्पणी करतात. आता भारतीय जनता पार्टीची उमेदवारी जाहीर झाली, पाळणा आमच्या घरात हल्ला, दुसऱ्याच्याच घरात फटाकडे उडवायला लागले, दुसऱ्याच फटाकडे उडवायला लागले. पाळणा आमच्या घरात हल्ला, त्यांना आनंद, कारण त्यांना द्वेष होता व्यक्तिगत दिलीप गांधीचा, त्यांना द्वेष होता व्यक्तिगत दिलीप गांधीचा. कोणी काय म्हणायला लागले? मग बाळासाहेबांनी उल्लेख केला, कोण कोणाच्या सुरात सूर मिळून बोलतोय? बाळासाहेब बोर्धनांनी व्यथा व्यक्त केली. अरे मला सांगता की आदेश पाळा, तुम्ही शिकवणार आहे का आम्हाला आदेश पाळायचा? काय अधिकार आहे तुम्हाला? अरे ज्यांनी प्रतिव्यथेचं सोंग आणू नये, ज्यांनी एकदा घराचा उमरा ओरडला आणि परत गेली आणि परत आली की ती प्रतिव्यथा राहत नाही. या सगळ्या गोष्टीचा विचार करा. आम्ही पक्षाच्या माध्यमातून काम करतो, आम्ही जनतेच्या सुखदुःखाशी काम करतो आहोत, आम्ही एका विचारातून काम करतो आहोत पक्षाचा. अरे सगळे अपमान सहन करत सरत करत दिलीप गांधी ते वाढला आहे. तुमच्यासारखी लोक माझ्या पाठीमागे होती. ज्या ज्यांनी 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 हिशोब चुकते करायचे होते ते त्यांनी सगळ्यांनी केले. कोणी माझ्यावर हिशोब चुकता करायचा बाकी ठेवला नाही, परंतु तुमच्या सगळ्यांची साथ लाभली म्हणून आजपर्यंत इथे आलो आहे. कोणी हिशोब चुकते करायला सोडला नाही. माझं वाईटात वाईट काय होईल या गोष्टी तुम्ही करायला लागले. अरे मला फोर्ड इंडियावर खोट <clears throat> जुनी गाडी दिली, मला फसवलं. आम्ही एका समाजाचा मनुष्य म्हणून त्याच्यावर कृपा दाखवली, सुवेंद्रनं सांगितलं म्हणून, आणि तुम्ही त्यालाच घेऊन फिरता आणि माझ्या विरुद्ध तक्रारी करता. उलटा चोर कोतवाल को डाले. खूप धंदा आहे. बँकेचा मधून ड्राफ्ट गेला, हे केलं होतं का? आणि जुनी गाडी घ्यायला का त्यांच्या कोणा शोरूम मध्ये जाईल का कोणी? म्हणजे अशा पद्धतीनं लहान लहान गोष्टीसाठी दिलीप गांधीच्या कंपाऊंड वॉलचा विषय आला. माझ्या बंगल्याचा कंपाऊंड वॉल पाल मोजणी झाली आहे परत अधिकृत आता. अरे जिथे घरोघरी सगळीकडे अतिक्रमण उभी राहिला आहेत, कोणी बोलायला तयार नाही. पण एक खासदार दिलीप गांधी एक अल्पसंख्याक आहे, हा काही <clears throat> ईट का जवाब पत्थर न देण्याची क्षमता अशा दृष्टीनं ठेवणार नाही, म्हणून त्याच्यावर काही पण बोलायचं, कारण तुम्हाला काही आरोप करायला संधी नाही ना. मी काही वाळू खाल्ली नाही. मग वकील साहेब म्हणाले की तुम्ही पैसे कमवले नाही, पण बंधून पैसे नाही कमवले तरी मला रात्रीची झोप शांत लागते. याचं कारण असं की आज मी दिवसभरात कोणाचंच कधीच वाईट केलं नाही. मी ज्याचं ज्याचं भलं होईल तेच करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला. काय ठीक ठीक, तू बैस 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 बस बाबा बस, तुझ्या भावना कळाल्या. म्हणून मी तुम्हाला या निमित्तानं सांगणार, म्हणजे कोणता स्तर जायचं. काही लोकांना दिलीप गांधीच्या विरुद्ध काहीच विषय भेटत नाही. नगर अर्बन बँक माझे सगळे डायरेक्टर आहेत. अरे समोरच्याचं डिपॉझिट जप्त होता होता वाचवलं त्यांनी, दोन पाच मतांनी वाचले, ते आमच्यावर टीका करताय. त्यांच्या घरात त्यांना कोणी विचारत नाही, ती लोक आमच्यावर टीका टिप्पणी करतात. त्यांच्या स्कूटरवर बसायला पाठीमागे दुसरं कोणी नसतो, ती माणसं आमच्यावर टीका करतायत.